बया केवढा आहे.
तर फ्रेंड्स, अरे भिकार छू, किती राग तुझी भूक सारखीच.
दिसते का रे? दिसते लोकांची सगळं पडेल.
देवा, भिकारी.
आमची नाही असं किती हॅपी असते बघ.
हॅलो, ए गप, हॅलोच म्हणायला लागली, काय चुकचं नाही काय बोलत.
आणि मी कामा गेल्यावर इथे हॅपी असते का?
अरे मला काम असतं, एडिटिंग असतं, दुसऱ्या गोष्टी असतात.
अरे तुला आठवत नाही होईल हाय म्हणून आपल्या इथं गेल्यावर.
मग कसं फ्रेंड्स, आत्ता मला <laughs> गप नाही यार.
हो का सर, हो का सर? बया.
तर फ्रेंड्स हो का, हे रोहितने मला मारले आत्ता आणि मी रडले, खूप रडली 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 आणि आता परत आम्ही दात काढायला लागले सो एकमेकांसोबत. नाश्ता करते. आता वाजून गेले 10. स्वयंपाक झाला माझा. रोहित म्हणला लवकर जायचंय, अजून त्याच्या आंघोळ नाही. मग आता म्हटलं नाश्ता करावा, म्हणजे थोडंसं सफाई वगैरे करायची आणि त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी. शूट पण आहेत माझे 2, ती करायचे, एडिट करून द्यायचे. भरपूर लोड पडला, भरपूर. मी एक ते 4 बदाम घेतलेत, खजूर घेतलेत आणि संत्रे घेतलाय. मी खजूर आहे ना डेली डेली मला सवयच आहे पहिल्यापासून. मी 4 तरी खजूर खाते सकाळचं उठलं की मॉर्निंगला. वर्कआउट जर नाही ना केलं तरी स्वयंपाक वगैरे करत करत 4 खजूर, बदाम वगैरे डाएटसोबत खायचे, पण त्यांचा बदाम डेली 4, कारण केस वगैरे खूप गळत आहेत, त्यामुळे आता बदाम डेली खायला चालू केले. 4 ते 5, जास्त पण खाऊ नका नाहीतर वेट गेन होईल. जास्तीत जास्त 4 तरी खात जावा. रोहिता डिस्टर्ब करू नका मला.
साक्षी कसं आहे?
दाखव काय लिहिलंय. अक्षता रोहित. आवाज बघ ना या गाड्यांचा. तर फ्रेंड्स, आम्ही आलोय आता बाहेर जेवण करण्यासाठी. म्हणजे आमचं काय असं ठरलं नव्हतं की यायचं म्हणून, पण रोहितचा मोबाईल आणण्यासाठी गेलो होतो. तर मग म्हटलं की येता येता खाऊन पण जावं. आणि असे उद्यापासून श्रावण चालू होणार आहे, तर रोहितला पण नॉनव्हेज खायचं होतं. मग म्हटलं की ठीक आहे बाहेरच खाऊन जाऊया. आता घरी पण वेळ झालेला, 8-8:30 वाजले. तर म्हटलं की मग बाहेरच खाऊन जाऊ हॉटेलला, म्हणून आलोय आम्ही डिनर करण्यासाठी.
रात्री आलो 9 वाजलेला. 9 वाजलेले.
The next day.
तर फ्रेंड्स, आत्ता वाजलेत 11, 11 वाजून गेलेत आणि माझी साफसफाई वगैरे झाली, कारण सध्या आमचं शिफ्टिंगचंच चाललेलं आहे सगळं. त्यामुळे कपडे वगैरे मी धुते इथेच, कारण ते कबर्डमध्ये ना एवढा स्मेल येतोय ना, तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. कपड्यांना त्याचा स्मेल लागला आहे. आता नवीन घरामध्ये गेले ना की व्यवस्थित ती लावायचेत मला, त्यामुळे इथंच क्लीन करून नेणार आहे मी. पण व्हिडिओ बनवायचं आज महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या ताई येते, ताई म्हणजेच माझी नणंद, रोहितची बहीण येते. तर ताई येतात, त्या पण इथं हडपसरमध्येच असतात जॉबला. तर अच्छा म्हणजे त्यांना पाठीमागच येणार होत्या त्या, पण नव्हत्या आल्या, ते कॅन्सल झालं. मग आता आज येते. तर आज बघूया आता तुमच्याशी पण काय जे होईल अख्ख्या दिवसामध्ये ते मी शेअर करेन. आणि मी रोहितला बोलत होते की असं नाही का, म्हणजे थोडंसं आमचं असं चाललेलं बाहेर वगैरे जावं, पण सध्या आमचा पैशाचा थोडासा प्रॉब्लेम आहे, कारण आत्ताच मी एक वस्तूसाठी पैसे सगळे खर्च केलेत माझ्याजवळ होते ते.
इकडे आमचं पनीरचा बेत चालला होता, कारण श्रावणमुळे तर नॉनव्हेज वगैरे असं काही नव्हतं खायचं ठरलं. आणि त्यातमध्ये ताईंचं पण श्रावण वगैरे असतो. आमचं रोहित मला आदल्या दिवशी बोललेला की मिसळ पाव बनवायचं, कारण ताईंना आवडतं. पण ताई नको बोलले, कारण त्यांनी खाल्लेलं होतं. त्यामुळे मग मी पनीर बनवावं असं ठरवलं. मग इकडे पनीरचीच तयारी चालली होती. तर सुट्टं पनीर आणलं होतं यावेळेस मी, ते तेलामध्ये भाजलं. आता तर अलीकडे अलीकडे आता मी भाजायचं बंदच केलं आहे पनीर, नकोच वाटतं, कारण तेल खूप शिरतं त्यामध्ये, त्यामुळे. आणि त्यातून तेल मी भरपूर असं टाकलं होतं. आणि खाण्यासाठी परत नाही तिघं चौघंजण वाढले, मग जास्त भाजी करायचं असं ठरलं, नाहीतर तुम्ही सर्वजण बोलचाल की किती तेल आहे वगैरे. आणि यावेळेस रोहितला खरंच माझं हातचं पनीर आवडलं होतं आणि मलासुद्धा ना असं म्हणजे स्वतःलासुद्धा असं फील झालं की यार आजचं पनीर खरंच खूप छान आणि टेस्टी झालं होतं. तर यामध्ये ना माझ्याकडून अद्रक लसूणची पेस्ट वगैरे असं काही नव्हतं पडलेलं. खूप सिम्पली पद्धतीने मी हे रोस्ट केलेलं आहे आणि मग ग्रेव्ही बनवलेली. पण पनीरला अशी टेस्ट लागत होती ना, सेम हॉटेल टाईप टेस्ट लागत होती. थोडंसं तेल जास्त होतं दिसतंय म्हणजे याच्यामध्ये, पण त्यानंतर मी थोडासा रस्सा मी वाढवलेला, कारण रोहितला जास्त सुक्कं घट्ट नाही आवडत, त्यामुळे मी थोडंसं रस्सा वाढवलेला. आणि बाकीचे सर्वसुद्धा होते जेवायला, एक तिघं चौघंजण नंतरने आले रोहितचे फ्रेंड, त्यामुळे पण जेवण जास्त करायचं असं ठरलेलं, मग त्यामुळे रस्सा वगैरे वाढवलेला. आणि ते आल्यानंतर मला काय असं जास्त व्हिडिओ वगैरे घेता नाही आला, त्यामुळे तुम्ही पण थोडंसं समजून घ्या, कारण मी विसरून गेले आणि तब्येतसुद्धा अचानक बिघडलेली माझी, माहीत नाही का हा म्हणजे असं विकनेस पण आलेला अंगामध्ये आणि भरपूर गोष्टी, त्यामुळे मी काही शूट वगैरे घेतलंच नाही. आम्ही जेवण केलं आणि ते बाकीचे सर्वजण होते, त्यामुळे पण काय शूट करताच आलं नाही मला. पण पनीर खरंच भाई बादशाह झालं होतं. आणि मी जास्त काही टाकलं नाही खरंच, अद्रक लसूण पेस्ट नाही टाकली, फक्त पनीर मसाला आणि थोडंसं टोमॅटोची पेस्ट किंवा कांदा मिरची असंच थोडंसं टाकलेलं होतं आणि खोबरं. पण भाजी अशी झाली होती ना, मलासुद्धा खूप जास्त आवडली. मी कधीतरी परत एकदा तुमच्याशी व्यवस्थित शेअर करेन मसाले वगैरे दाखवून.
तर फ्रेंड्स, मी आणि ताई आलो आहे आमचा नवीन फ्लॅट बघण्यासाठी, कारण आता आम्हाला शिफ्टिंग करायचंच आहे एवढ्या 2-3 दिवसामध्ये. 28ला आम्हाला खाली करायचा आहे तो फ्लॅट, त्यामुळे म्हणजे इथं डिपॉझिट वगैरे दिलं आहे. फक्त आता क्लिनिंग खूप आहे, पण ह्या फ्लॅटला खूप क्लिनिंग आहे आणि कलर पण द्यायचा आहे, पण कलर आम्ही आता थोड्या दिवसांनी देणार आहे. अधिक सामान ठेवणार आणि मग कलर देणार आहे. मग जर्किंग ते प्रत्येक दररोज वेगवेगळं असतं का? तर फ्रेंड्स, आम्ही आलोय बाहेर असंच चटरपटर खाण्यासाठी, कारण आम्हाला जेवायला वाजले होते 4, त्यामुळं काही भूक नाही. आणि मी जेवली आणि झोपलेली थोड्या वेळाने. आणि मला शूट बीट काही नाही घेतलं, कारण आमच्या घरी थोडेसे फ्रेंड्स पण आलेले, त्यामुळं गप्पांच्या नादामध्ये शूट राहिलं, फक्त गप्पाच गप्पाच गप्पाच. ताई बघ कसं दिसतात.
सांगितलं.
पनीर आहे. अरे खा रे.
तर फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. ताई गेले मगाशीच 7:30 वाजता, आता 9 वाजले. माझं घसा पूर्ण पॅक झाला, पूर्ण सर्दीने खोकला, तब्येत पूर्ण बिघडली. आणि आजपासून शिफ्टिंग पण चालू करायची आहे. तर बघूया, सध्या तरी कोमट पाणी घेतले. तर चला आता आजच्या व्लॉगचा मी एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच video like, comment, share, subscribe करा. माहीत नाही व्लॉग कसा झाला आहे, कारण माझी तब्येत खरंच चांगली नाही. हॉस्पिटलला जाऊन आले तरीसुद्धा तब्येत ताप वगैरे आहे, त्यामुळे ना इच्छा होत नाही आहे काही एडिटिंग वगैरे करायची. पण तुमच्या सर्वांच्या कमेंट्स असतात की dailyvlog कर, व्लॉग येत नाही आहेत तुझं, त्याचसाठी मी प्रयत्न करत आहे. थोडंसं तुम्ही पण ॲडजस्ट करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.